नको दिरंगाईना, शिक्षण घेण्याची कर तू घाई. शहाणपण येईल, शिक्षण होईल, शहाणपण येईल, शिक्षण होईल, शिकल आई आणि ताई. वेडा करू नको दिरंगाईना, शिक्षण घेण्याची कर तू घाई. वेडा करू नको दिरंगाईना, शिक्षण घेण्याची कर तू घाई.
वांगी घ्या वांगी, वांगी घ्या वांगी, नवी नवी वांगी. अगं बाई, चुकले की काय? सगळा चुकत चुकतच चाललंय. वांगी घ्या वांगी, ताजी ताजी वांगी.
एक एक मिनिटात प्रत्येकाला त्याच्यात कार्यक्रम सादर करायचा नाही.
अय, शांता मावशे, कशी दिली वांगी?
कशी म्हणजे पैसे घेऊन किलो वाट.
त्याच मी म्हणतो, कशी किलो दिली?
20 आणि 2 रुपयाला.
असं असं असं. मला 7 किलो वांगी दे की एक खटी.
एकदम 7 किलो? काय गाव जेवण आहे का काय करत्या?
अगं तसं नाही, मला लेकरू झालंय.
काय लेटू झाला?
अगं लेकरू नाही, लेकरू झालं लेकरू. त्याची पाचवी आहे तेव्हा देव पटकन 7 किलो वांगी मला लवकर.
हा, करते हा बाजार. पण अरे वजन बारीकच आहे, थोडं थोडं करावं लागल. धंदा बारीक तेव्हा भांडवल पण बारीकच की.
दे इकडे काटा. मी सांगतो बरोबर देतो.
काय कर?
मला घेतलं तुझ्याजवळ दिली, एक माप केलं, 2 किलो वांगी टाकली, झालं 4 किलो. 4 किलोनी 2 माप केली, झालं 4 1 4, 4 2 7.
ते थिएटरचे माईक ऑन केलंच नाही त्याला त्यांनी.
धरती पिशवी मी टाकतो मग एक आहे. झालं, किती रुपये परत?
आणि आपण थिएटर घेतले तर त्यांनी माईक प्रोव्हाइड केलं किंवा नाटक आहे ना आपल्या इकडे.
लय सोपं आहे. 4 वर्ष शिकलास तेव्हा समजा जमतंय का तुला दत्त्या?
अगं तेवढा हुशारच आहे म्या.
आता एक काम कर
मग हे बघा
हा
का, हिशोब पण तूच कर.
माईक आले बघा सगळे.
हे बघ, 32 रुपये किलोनी 7 किलो वांग्याचं, 32 गुणिले 7 120 गुणिले 15 21, 135 रुपये झाले बघ.
वा रो, काय शिक्षण हाय. शिकल्यावर लय शहाणपणा येत आहे रो. पण मी मेली 12 वर्गात मला नेलं तर आमच्या 10ला, मी पळाले 12ला.
म्हणजे तू कितीपर्यंत शिकली म्हणायचं?
12 पर्यंत.
12वी पर्यंत.
अरे नाही, 12 वाजेपर्यंत.
असं असं असं, म्हणूनच तुझं 12 वाजते.
काय म्हणलास रा?
काय नाही, एक वांग.
अरे वांग कशी काय?
अगं अगं हे पैसे पैसे.
प्रोग्राम चालू आहे.
हा चल मग येऊ का मग मी आता?
ये ये ये.
काय मावशे, एवढं काय धंदा?
काय अरे कसला धंदा ना कसला काय, बाजारातून पैशाचा माल आणला का अख्खा दिवसात संपला, पण हिशोब काय लागतच नाही.
अगं असा धंदा केल्यावर तसंच होणार की. त्या दत्त्याने तुला गांडावलं ते मी बघितलं.
अरे मेल्या मुर्द्या, मग मागापासून सांगा काय म्हणतो तुला?
अगं तुला कळू दे की शिकवायचं म्हणून. तुला कितीदा सांगितलं तू शिक, पोरासनी शिकव, म्हणून मी मध्ये नाही आलो. चार मुलं शिकली असतीस तर असं कोणी गंडवलं नसतं.
होय ते पण बरोबर आहे, पण त्यानं वजन तर बरोबर केलं होतं, मग घोळ झाला कुठं ना?
डोंबलाचं वजन 2 किलो वजनामध्ये 2 किलो वांगी टाकली, झाली 4 किलो.
काय
अशी 2 वेळा टाकली, झाली 8 किलो.
अरे म्हणजे 1 किलो जास्तच गेली काय?
अजून आई
मुर्दा बसवलाय त्या दत्त्याचा.
अजून आई त्यांनी जे गणित केलं 7 किलोचे 135 रुपये, पण त्याचं होत होतं 224 रुपये. तिथं बी गंडा घातला त्यानं तुला.
अगं बये, बडा बसवलाय त्या दत्त्याचा, भया ढोंग होगो त्याचा, तोंडात आया बाया.
ए मावशे गपकी अजून आई. अगं हिशोबापुरती शिकली असती तर असं कोणी गंडवलं नसतं.
अरे कसं होणार माझं, माझा शिकायचा वय पण गेला, माझा पैसा पण किती गेला असतील, या अडाणीपणानं माझं वाटोळं केलं.
काय पावशे, अरे तू कशा काय करतो रे?
अरे ही रडते म्हणून मी रडतो.
अरे हेच तर आपल्या अडाणीपणाचं लक्षण आहे. तुला काही माहिती नाही आणि तू पण बसलाय रडत.
श्याम्या, अरे मगापासून डोक्यात प्याज होऊन बसल्या, कशाला रडते?
कर्म फुटलं माझं कर्म, शिक्षणाशिवाय शानपण नाही गं बाय, शानपण नाही.
अरे तू मजुरीचा पैसा तिला देतो, त्यातून ती भाजी आणते विकते आणि विकत घेणार तिला गंडवत्यात.
अरे तवर बोलतो तोटा वाचत
अरे तू तरी शिकायचास.
कसा शिकणार? माझ्या भानाला खाली जाणार किती त्यांचा तपास करत बसलो. मग म्हशीचा घर गाईचा.
अरे अजून पण येळ गेली नाही, दोघं बी प्रौढ शिक्षण घ्या शहाणा.
म्हणजे अरे येवा त्या पाठीवर दप्तर घ्यायला होतो का हराम कोरा? आम्हाला काय इथं दबरो आहे की नाही?
अरे तसं ना, प्रौढ शिक्षणाचा वर्ग असतात वयस्कर माणसाची, आणि शिकून कोणाची आबरू गेली वय. तसा तुझा राजू जातो की शाळेला, संध्याकाळी घरी आला का घ्या की त्याच्याकडून 4 अक्षर शिकून.
काय नशिबी आलं आमच्या.
ए पैसे गप, गप.
काय तुझ्या
नशिबाला दोष देऊ नको. शिक्षणाला नशीब नाही लागत, जिद्द लागते. हे बघ, मला एक हात आहे, मी नशिबाला दोष नाही देत. मी जिद्दीने शिकलो आणि आज जिल्हा परिषद मध्ये नोकरी करतो.
आहे ए आहे, मी आता बसली वाटत.
वा, व्हेरी गुड.
लय कामं पडल्यात घरात, पाणी घासायचे, कपडा धुवायचे, सगळं पसारा पडला घरामध्ये.
थांब सुने, शाळेत नाही गेली?
पोरी की काय शिकून काय कराल? शिकवते थोडीशी.
लिहायला वाचायला शिकवलं, घरातली कामं बी करते. 2 वर्ष झालं तिचं लगीन झालं की स्वप्न सगळं.
अरे अर्धवट शिक्षण दिलास तिला, थोडी शिकली असती तर स्वतःच्या पायावर उभी राहिली असती.
अरे तुझे डोळे फुटलेत काय? अरे स्वतःच्या पायावर उभी आहे ना ती.
अरे दाम्मा, स्वतःच्या पायावर उभी राहणे म्हणजे थोडी शिकली असती, नोकरी केली असती, तुझ्या संसाराला हातभार लावला असता. तुम्ही तुला नाही वाटत शाळेत जावंसं?
वाटतं ना, पण काय करणार? आईला तर मला नाही वाटत. बाबा काय करायचं? दादा दादा जातो शाळेत, मला नाही शिकून देत.
दाम्मा, मुलगा मुलगी समान आहे हे कधी रे कळणार तुला?
शिकून काय करणार? दुसऱ्याच्या करता पाणीच भरणार ना ती.
वा, काय विचार आहे. अरे 12वी पर्यंत शिक्षण मोफत केलंय मुलींना सरकारनं, आणि त्यांना काही वेळ लागले रे. अरे पुढे शिकली तर मोठी होईल. अशा काही महिला आपल्या शिकल्या, पुढे गेल्या, कोणी डॉक्टर झाल्या, कोणी वकील झाल्या, कोणी इंजिनियर झाल्या, कोणी शिक्षणाधिकारी झाल्या, कोणी मास्तरीनबाई झाल्या आणि आपल्या पायावर उभ्या राहिल्या. अरे ते तर सोड, पण इंदिरा गांधी, प्रतिभा पाटील किती मोहरा गेल्या बघ की रे.
आता तुला कोण आहे तो?
या गाढवा पुढे वाचली गीता आणि म्हणे वाचणारच गाढव होता.
बये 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 बये, गाढवा बी वाचले आणि आम्हीच अडाणी राहिलो रे, आम्हीच अडाणी राहिलो.
ए मावशे, ए! तुम्ही तू हट्ट नाही केला शाळेत जायचा?
काय हट करणार दादा? नववीच्या ड्रेससाठी बाकडे 500 रुपये मागलं तेव्हा नको नको तेवढं ऐकवलं त्यांनी मला. नाटकानं जाम फिरवलं त्यांनी मला.
अरे दांबा, 4 दिवस संचाला 90 मारायची ठेवली असतीस, त्या सुनीला ड्रेस आला असता. अरे पोरीला बी मन असतं रे.
खरं सांगते दादा,
मुरबाड तालुका, आपली शेवटची 5 मिनिटे बाकी आहेत.
पाठीवर
कृपया लक्ष असू द्या, शेवटची 5 मिनिटे बाकी आहेत.
तेव्हा मन लय कालीवर होता माझा. मला बी शिकव आई पाप फेडायचं होतं. मलाच तो काम करीन. पण दादा, सांग दादा, माझ्या बाला मला शाळेत पाठवलं. मी पोर झाले म्हणून काय पाप केलं का?
संत मावशे, तिला शिकव, शहाणा कर. तू जशी बसलीस तशी ती तरी बसणार नाही. आता ऐक.
आहे पहिला नंबर पास झालो, आता शिकून शाळा ऑफिसर बनणार.
शाबास राजू, वा थांबा. बघ तुझी पोरं किती हुशार आहेत. उद्यापासून सुमीला पण शाळेत धाड.
हो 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 बा, तुला किती वेळा सांगितलं ना, तुम्ही बी हुशार आहे, तिला तरी पाठव शाळेत. आता तरी पाठवशील ना शाळेत?
हो हो, पाठ पाठ.
पाठव तिला शाळेत. संधी कामाहून पण शाळा शिकत सुटी नाही ना तुझ्या जोडीला भाजी पत्ते कर. पण पाठव तिला शाळेत. पाया पडते बाबा तुझ्या.
लेके, लय अन्याय केला का मी तुझ्यावर? चुकलं माझं. शाळेत जा, मोठी हो. या अडाणीपणाच्या पायी आपल्या कुटुंबाचं वाटोळं झालं का लेकी? तू तर तसं करू नको लेकी, नको नको.
सुमे, उद्यापासून शाळेत जायचं राजू सोबत. होय दांबा, पाठवशील ना व?
हो हो.
होय, आता डोळे उघडले. आणि राजू, सुमे, घरी आल्यावर आम्हाला बी चार अक्षरं शिकवायची बरं.
वा, आता कसं शिक्षणाबरोबर प्रगती.